नमस्कार सर्व ताईंना. आज सुरुवात मिस्टरांपासून केलेली आहे. उद्या येणाऱ्या नवरात्रीच्या सर्व ताईंना हार्दिक शुभेच्छा. आम्ही आलेलो आहे रविवार पेठेमध्ये. थोडं घरातलं सामान घेण्यासाठी. खूप गर्दी आहे इथं. नवीन उशाईला बसायला पाहिजे. साईज बघा, बसन कसं.
त्याच्यामध्ये ना एक बेडशीट आहे ना.
एक कितीला बसतंय?
एक 180 रुपये.
सौरभला शॉप्स घ्यायचे आहे, ते बघतात. तुम्हाला घ्यायचे असेल तर बघा. मार्केटमध्ये गेल्यानंतर नवरात्रीसाठी सगळीकडे दांडियाच दिसत होत्या. मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारच्या दांडिया आलेल्या आहे. रविवार पेठेमध्ये व तुळशीबागेमध्ये छोट्या वस्तूपासून मोठ्या वस्तूपर्यंत सर्व वस्तू मिळतात. मार्केटमध्ये आतापासूनच काही ताईंची दिवाळीसाठी शॉपिंग चालू होती. श्री महालक्ष्मी मातेचा मुखवटा मोठ्या साईजमध्ये 450 रुपयाला होता आणि छोट्या साईजमध्ये 250 रुपयाला होता. जशी साईज असेल तसे रेट पण होते. दिवाळीसाठी मला घ्यायचे होते कवड्यांचे दिवे. तुळशीबागेमध्ये खूप स्वस्त टॉप मिळतात. असे मला टॉप घ्यायचे पण नव्हते, तरी पण मिस्टरांनी मला दोन टॉप घेऊन दिले, कारण ते मला म्हणाले, आपण दरवेळेस शॉपमध्ये घेतो, कधीतरी यांच्याकडून पण घ्यायला पाहिजे, कारण ते पण दिवसभर 2 रुपये कमवण्यासाठी इथं बसलेले असतात. आपण जर घेतले तर त्यांना पण पैसे मिळतात, त्यांचं घर त्याच्यावरतीच असतं. पडद्यांसाठी आपण जो पाईप लावतो ते साईडला काय म्हणतात त्याचं मला नावच आठवत नाही, ते मिस्टर बघता आहेत. मार्केटमध्ये आलो की सर्व प्रकारची फुलं बघायला मिळतात. गुलाबाची फुलं 100 रुपये पावशेर होती आणि ज्या वेण्यासमोर दिसत आहे ती वेणी पण आज 100 रुपयाला होती. सणामुळे फुलांचे रेट पण वाढलेले आहे. तुळशीबागेची आणि लक्ष्मी रोडची छोटीशी एक क्लिप तुम्हाला पण दाखवते, किती गर्दी झालेली आहे बघा ताईंना. दुपारपर्यंत घरातले सर्व कामं केले. कामं झाल्यानंतर मिस्टर आणि मी आम्ही गेलो होतो बाहेर, कारण उद्याच्या आमचे पित्र आहे, त्यासाठी भाज्या पण आणायच्या होत्या. त्या भाज्या घेऊन आलो. येताना सर्व गटाचं सामान पण घेऊन आलो. दही आहे. रविवार पेठेमध्ये गेलो होतो. रविवार पेठेमध्ये होलसेलचे दुकानं आहेत बेडशीटचे, पडदे, बेडशीट. डबल बेडचं बेडशीट आहे, 450 रुपयाला एक पडलं. आणि हे शिंगलचं आहे 120 रुपयाला. कितीचं पडलं हे शिंगलचं? 180.
सिंगलचं हा एक.
180 रुपयालाच ना?
हा.
किती दिले तुम्ही? 11.
1080.
हे 450चं डबलचं.
हे दोन आहे.
नऊ.
900 ते.
900 ते आणि 180.
80 म्हणजे 1080 बरोबर.
बरोबर ना, 1080.
माझ्या लक्षात नव्हतं. 180 रुपयाला सिंगलचं बेडशीट आणि 450 रुपयाला डबलचं. कितीला पडले आपल्याला हे रुमाल?
120.
120 रुपयाला एक डझन.
एक डझन.
जे आपण कुमारिका जेवू घालतो त्यांना देण्यासाठी पण छान आहे. आणि देवांची आंघोळ घातल्यानंतर देव पुसण्यासाठी मी असे रुमाल वापरते. हे घेतलेले आहे. स्वामींसाठी वस्त्र आणलं 30 रुपयाला एक. आणि हे जे छोटे आहेत हे 20-20 रुपयाला. हे कितीला पडले?
120 तीन.
120 रुपयाला तीन जोड.
तीन.
120 रुपयाला तीन जोड. माझ्या लक्षात राहत नाही त्यामुळे त्यांना विचारते. आणि मला आज परत गिफ्ट मिळालं मिस्टरांकडून त्यांच्या आवडीचे. एक कुठं आहे?
दोन आहेत त्याच्यात.
त्यातच दोन आहे का?
हा, दोन टॉप.
अचानक मिळाले, डोक्यात पण नव्हतं असं काही मला आज मिळणार आहे म्हणून. हे बघा, टॉप आहेत, कॉफी कलर आणि निळा कलर, सेम आहेत दोन्ही.
मेहंदी कलर.
कितीला?
ते 600 रुपयाला दोन.
महाग पडले पण ते. हा, नाही वाटत तुम्हाला महाग पडले?
600 जुडी नाही, चांगली आहे.
कापड छान आहे. तुळशी बागेमध्ये खूप गर्दी होती.
लय गर्दी.
सणाची गर्दीच असते. परडी घेतली ना आपण. घट कितीला मिळाला वा? 30 रुपयालाच का?
40 40 रुपयाला.
40 रुपयाला घट.
30 रुपयाला माती.
30 रुपयाला बघा एवढी माती.
आणि 60 रुपयात ते 60 रुपयात टप.
खेडेगावामध्ये आपण कुठून पण माती आणू शकतो. हां, 60 रुपयाला परडी. 10 रुपयाची धान्याची पोळी. सिटीमध्ये सर्व गोष्टी या विकत घ्याव्या लागतात. आणि भाजी बघा आपली सोकून गेली पूर्ण. चला आवरते, भाज्या निवडायच्या अजून. 100 रुपयाला कमळाचं फूल होतं.
हम्म.
एवढं महाग नसतं. आपण पाषाणला गेलो तर 20-25 रुपयात आणतो दरवेळेस, आणि तिथं मंडईत एवढं महाग. हे सर्व आम्ही तुळशी बागेमध्ये घेतलं आणि बेडशीट रविवार पेठेमध्ये घेतले.
मिक्स फुलं आहेत. नवरात्रीमुळे सर्व महाग झालेलं आहे. 100 रुपये पावशेर गुलाबाची फुलं. आपल्याला सर्व भाज्या निवडून घेतल्या, कारली कापून घेतली, भेंडी दोन सुकायला ठेवते, मिरच्यांची पण देठ काढली, गवार निवडली. या सर्व भाज्या दोन फॅनखाली सुकायला ठेवते, म्हणजे उद्या सकाळी घाई होणार नाही. तशा मी भाज्या धुवूनच ठेवलेल्या असतात. मेथीची भाजी निवडली आणि कोथिंबीर छान मिळाली, कोथिंबीर गावरान होती. लाल भोपळा कापून ठेवला. कारल्यामध्ये मीठ टाकून ठेवते, म्हणजे कडूपणा कमी होतो. स्वयंपाक करून घेतला, जेवण पण केले. भांड्यांमधलं खरगटं पहिले सगळं स्वच्छ धुवून घेते, त्यानंतर भांडे घासते. आपण जर खरगटे भांडे तसेच घासले तर आपल्याला पाणी पण जास्त लागतं आणि वेळ पण जास्त. काय पाहिजे मेहू तुला? सकाळपर्यंत भेंडी छान सुकल. गवार आणि मिरच्या ताटामध्ये काढून ठेवते आणि झाकून ठेवते, कारण आपण रात्रीचं असं उघडं नाही ठेवू शकत. कपडा टाकून ठेवते त्याच्यावरती. घासलेली भांडी पण इकडे या साईडला ठेवून दिली. आज खूप थकले, झोप पण यायला लागली. कपडे तसेच काढून ठेवलेले आहे, उद्या घड्या घालते. चला, आजचा ब्लॉग इथंच संपवते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. शुभरात्री.